नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे टोलनाका परिसरात शनिवारी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र पाहण्यात आले. शिंदे गावातील मारुती मंदिर ते टोलनाका या जवळपास पाचशे मीटर अंतरावर वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. कोंडीचे प्रमुख कारण म्हणजे परिसरातील व्यावसायिकांनी केलेले अतिक्रमण तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उभी असलेली अवजड वाहने. या अतिक्रमणामुळे रस्त्याची रुंदी कमी झालेली असून अवजड वाहनांची वाहतूक ठप्प झाल्याने परिस्थिती अधिकच गंभीर बनली. दरम्यान नागरिकांकडून टोल प्रशासनावर संताप व्यक्त केला जात असून मोठ्या प्रमाणात टोल आकारणी करून सुद्धा टोल व्यवस्थापनात सुधारणा का होत नाही असा सवाल उपस्थित केला जातो आहे. वारंवार तक्रार करूनही टोल प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने वाहनचालक आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की प्रशासनाने तात्काळ अतिक्रमण हटवावे, अवजड वाहनांवर नियंत्रण आणावे, टोलनाक्याजवळ वाहतूक व्यवस्थापन सुधारावे, अन्यथा रोजची हीच कोंडी जनजीवन विस्कळीत करणार आहे.